Rashtrayswaha.
सावरकर ऐकले नाहीत ना की देशाचं असंच नुकसान होणार. बस. काय माणसाची काय म्हणजे काय थिंकिंग असेल, काय व्ह्यूज असतील बघा. साधं 2 आई वडील, आजी आजोबा, 2-3 मुलं, एक 5-7 माणसांचं कुटुंब असलेलं एक कुटुंब जेव्हा नवीन घर घेतं, आपण नवीन घर घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय करतो? एक नवीन घर बांधलं तुम्ही, नवीन घर बांधल्या बांधल्या सगळ्यात पहिल्यांदा काय करतो? आतले सोफे आणतो, रंग लावायला सुरू करतो. नाही, माणसं किती राहणार असतात? आता तर 2 आणि 3च, पण तेव्हा निदान 5-7 माणसं तरी होती घराघरातून. पण 5-7च माणसं, 10 माणसं, एक 7-8-10 माणसांच्या कुटुंबासाठी एखादं नवीन घर घेतलं की त्या घरातली पहिली गोष्ट तो घराचा मालक काय करत होता, तर भिंती मजबूत करत होता. आपण आज फ्लॅट विकत घेतला, फ्लॅट विकत घेतल्यावर आपण पहिल्यांदा काय करतो? बिल्डरनी दरवाजा बांधलेला असतो, बिल्डरनी एक कुलूप आणून लावलेलं असतं, बिल्डरनी त्या दरवाजाच्या बाहेर एक सेफ्टी डोअर पण लावलेला असतो, लोखंडाचा दरवाजा. पण आपला त्याच्यावर विश्वास नसतो. बिल्डरनी लावलेली कुलपं काढून टाकतो, बिल्डरनी लावलेला लॅच आपण बदलतो. आपलं स्वतःचं एक महागातलं परवडत नाही खिशाला, आपण महागातलं कुलूप आणतो. अभिमानाने मित्राला सांगतो, हे मोठं कुलूप हल्ली मस्त निघालाय, असं 3 वेळा असं असं करायला लागतं, मग चौथ्यांदा असं केल्यावर उघडतं, असं फार अभिमानाने सांगतो. का माणसं किती राहणार आहेत? 5-7च. पण त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी पहिली घेत असतो, तो काळजी घेत असतो. एवढंच काम करून थांबत नाही, सगळ्या खिडक्यांच्या बाहेर एक लोखंडी असं ग्रिल बसवतो. नुसतं ग्रिल बसून थांबत नाही, एक डास एवढासा मच्छर तो काय आपलं वाकडं करणार आहे, पण तोही येऊ नये म्हणून त्याच्यासाठी एक जाळी बसवतो. किती बघा, 7 ते 8च माणसं घरामध्ये राहणार आहेत, त्या 7-8 माणसांच्या घरासाठी इतकी सुरक्षा व्यवस्था त्या घरातला मुख्य पुरुष घेत असतो. पण आपण एक घर बांधलं 25-30 करोड भारतीयांचं, ज्या घराचं नाव आहे भारत, ज्या घराचं नाव आहे हिंदुस्तान. फ्लॅट मिळाला नवीन 15 ऑगस्ट 47ला. सावरकर म्हणतात ह्या घराच्या सुरक्षा व्यवस्था नको पहिली बघायला, आतले सोफे नंतर आणावं, एशियन पेंट नंतर लावा, झुमरं नंतर लावा, ट्यूबलाईट नंतर लावा, पंखे नंतर लावा. पहिलं काम करायला पाहिजे त्या भिंती, ग्रिल, मच्छर पण पाकिस्तानातला इथे येता कामा नये, याची जबाबदारी पहिली घेतली पाहिजे.
हे सगळं माणूस 47-48ला सांगतोय बरं का. तुम्ही जरूर अहिंसेचे पुजारी आहात, मला त्याच्याबद्दल काही म्हणणंच नाही, पण दुबळ्या माणसाच्या तोंडी अहिंसा शोभून दिसत नाही. एक असा लुकडा फटका असतो ना असा, तिथे नाक्यावर उभा हजराच्या, आणि तो म्हणा मी नाही कोणाला मारत, तर ते खुळ्यासारखं त्याला हसतात लोक. पण ह्यांच्यासारखी शरीरयष्टी असलेला असा तगडा, दाढी बिडी वाढली छान दिसतं ते, असा जर उभा राहिला असा हातात, आणि जर तो म्हणाला मी नाही कोणाला मारणार, तर त्याच्या बाजूनी त्याला कोण धक्का लावायची हिंमत करेल? तर तो मारणार नाही, पण त्याला जर आपला चुकून धक्का लागला तर तो आपलं काय करेल? वाघासमोर पंडित मोदक घेऊन गेला तर वाघाचा पंडित मोदक होतो, वाघासमोर बंदूकच घेऊन जायची असते. हे सावरकर आहेत. हिंस्त्र श्वापदाचे दात आणि नख काढण्या एवढी हिंसा मला मान्य आहे. श्वापदाला मारायची गरज नसते. वाघ दात जर काढून टाकले आणि वाघाची नख काढली तर वाघ तुम्हाला काही नाही करू शकत. त्याची ती शस्त्र आहेत. शत्रूला मारायची गरज नाही, शत्रूला निशस्त्र करण्याची गरज आहे. आणि मग शत्रूला निशस्त्र करायचं असेल तर आपल्या हातात शस्त्र लागतो. एका गालावर थप्पड मारली तर दुसरा गाल पुढे करायचा. सावरकर म्हणतात गांधीजींना की एक मान कापल्यावर पुढे करायला दुसरी मानच नाहीये बापू, म्हणून माझी मान कापणार हे माझ्या लक्षात येतं त्यावेळेला तो कापायच्या आधी त्याची मान कापणं हे मला नाईलाज होतो माझा. मी जो क्रांतिकारक झालो ना, मी जे हातात शस्त्र घेतलेत ना, बॉम्ब घेतला आहे चॉईस म्हणून नाही, गंमत म्हणून नाही, नाईलाज म्हणून. लढाई कोणाबरोबर आहे त्यांच्याबरोबर असंच लढावं लागतं. शस्त्रधारी एखाद्या माणसासमोर निशस्त्र आणि अहिंसा कामीच येत नाही, चालणारच नाही. मला गौतम बुद्ध प्रचंड प्रिय आहेत. मी कुठल्याही क्षणी बुद्धमय व्हायला तयार आहे, पण कधी जेव्हा शेवटचा माणूस बुद्धमय होईल तेव्हा. राजाला निशस्त्र होण्याचा अधिकार नाही, राजाला अहिंसक होण्याचा अधिकार नाही. राजा कोणाला म्हणतो आपण? जो प्रजेचं रक्षण करतो तो राजा. प्रजेचं रक्षण करणारा राजा जर निशस्त्र उभा राहिला तर प्रजेला कसा विश्वास बसेल? हा राजा निशस्त्र राजा आमचं संरक्षण कसं करणार?
राजाला जर बुद्ध व्हायचं असेल, राजाला जर अहिंसक व्हायचं असेल, त्यांना पहिल्यांदा राजपद सोडावं लागेल. राजपदावर राहून मी नाही म्हणता येणार, तुम्हाला अलाउडच नाहीये, तुम्हाला तो अधिकारच नाहीये. पण सावरकरांच्या प्रत्येक वाक्याचा घाणेरडाच अर्थ काढायचा आणि बुद्धांच्या विरोधात होते सावरकर, कधीच नव्हते. अतिशय प्रिय होते त्यांना गौतम बुद्ध. पण राजा एखादा बौद्ध भिक्षुक व्हायला निघाला तर सावरकरांचा विरोध आहे. तू हो, उद्या मोदी जर म्हणाले की मी आता बौद्ध भिक्षुक होणार तर त्यांनी अवश्य व्हावं, ते चांगलीच गोष्ट आहे, पण त्यांनी त्याच्या आधीच्या क्षणी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, तरच त्यांना बौद्ध भिक्षुक होण्याचा अधिकार आहे. कारण बौद्ध भिक्षुक झाला की सगळी शस्त्र टाकली, सगळं टाकलं, सगळ्याचा त्याग करावा लागतो, संन्यासी व्हावं लागतं, साधू व्हावं लागतं.
Rashtrayswaha.